एकजुटीचा. आशा गटप्रवर्तकांना न्याय मिळालाच पाहिजे. आशा गटप्रवर्तकांना मानधनवाढ झालीच पाहिजे. आशा
आम्हाला शासनाने 9 नोव्हेंबर 2023ला त्यांनी जाहीर केलं होतं की आशांचा जो आता सध्याचा मानधन आहे 7,000 रुपये, त्याच्या डबल करण्यात येईल असं मान्य केलं. कारण आम्ही 23 दिवस संप केलेला होता, 18 ऑक्टोबरपासून तर 9 नोव्हेंबरपर्यंत. त्यांनी संप मागणी मागे घेण्यासाठी हा प्रस्ताव मांडला की तुम्हाला डबल वेतन देऊ, आम्ही जो मानधन देतो त्याचं डबल देऊ. पण शासन आता त्यावेळी आम्ही मान्य केलं की चला बा, यांनी डबल वेतन कबूल झालेलं आहे, म्हणून आम्ही संप बंद मागे घेतला. पण त्याच्यानंतर त्यांनी GR काही काढला नाही. 10 दिवस 10 दिवस असं करता करता आज 4 महिने लोटलेले आहे. त्याचा GR लेखी स्वरूपात आम्हाला काही पत्र दिलेलं नाही आहे.
आशा वर्करों के साथ नारेबाजी करते हुए कांग्रेस पार्टी के नेता बालासाहेब थोरात नजर आए। आप देख रहे हैं POL KHOL NX channel को सब्सक्राइब करें, शेयर करें। आज आशा वर्करों का ये आंदोलन 15 दिन बीत चुके हैं और अपने कार्यकर्ताओं को मार्गदर्शन करते हुए कामरेड राजू देसले, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशागट प्रवर्तक संगठन आयटक कृती समिति मुंबई आज़ाद मैदान में संबोधित कर रहे हैं। देखिए POL KHOL NX.
ज्यावेळेस सर आम्ही संप ऑक्टोबरमध्ये सुरू केला होता, त्या संपाच्या काळात
हा बघ इकडे अर्चना, थोडं इथे पाहिजे तुझी व्हिडिओ काढत आहो. राजेंद्र दिसला पाहिजे.
त्यांना आम्हाला आशाताईंना 7,000 रुपये मोबदल्याची वाढ, गटप्रवर्तकांना 10,000 रुपयाची मोबदल्याची वाढ आणि 2,000 रुपये दीपावलीचा बोनस देऊ आणि गटप्रवर्तकांना कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या दर्जाबाबतचा प्रस्ताव आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवू, अशा प्रकारचं आम्हाला लेखी पत्र तानाजी सावंत महोदयांनी आम्हाला दिलं होतं. हे पत्र देऊन 4 महिने झाले सर, की आम्ही एका महिन्यात GR करू अशा प्रकारचं आम्हाला आश्वासित केलं, परंतु ते झालं नाही. म्हणून आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा संपाची नोटीस दिली आणि हा 12 जानेवारी पासूनचा संप आज या ठिकाणी सुरू आहे.
रेकॉर्ड कर, रेकॉर्डिंग कर ना, रेकॉर्डिंग कर, रेकॉर्डिंग कर.
मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस होता 9 तारखेला, 9 फेब्रुवारीला 15,000 पेक्षा अधिक आशा गटप्रवर्तक आम्ही त्या ठिकाणी गेलो. नागपूरमध्ये साहेबांना आम्ही भेटलो आणि राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासित केलं की येत्या 2 मीटिंगमध्ये आपला निर्णय करतो. आरोग्यमंत्र्यांनी जे काही जाहीर केलेले आहे त्यामध्ये काहीतरी कमी जास्त करावं लागेल, परंतु 2 कॅबिनेटमध्ये निर्णय करतो असं आम्हाला सांगितल्यावर आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या आशा गटप्रवर्तक 4 संघटनांच्या कृती समितीने निर्णय घेतला की आपण सर्वांनी हे आंदोलन GR निघेपर्यंत चालू ठेवलं पाहिजे आणि म्हणून आम्ही इथं आज 14वा दिवस आहे आणि मोठ्या संख्येने आशा गटप्रवर्तक इथं आहेत. काल सुद्धा 10,000 पेक्षा अधिक आशा या ठिकाणी होत्या आणि म्हणून आम्ही 14 दिवसापासून या आझाद मैदानावरती ठाण मांडून आहोत आणि प्रयत्न करत आहोत की शासन निर्णय व्हावा. आत्ताच तुम्ही येण्याच्या आधी सर राज्याच्या सचिवांच्या सोबत आमच्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची मीटिंग झाली. त्यांनी आशा आणि गटप्रवर्तकांचे सर्व प्रश्न आमच्याकडे समजून घेतले. जे आरोग्यमंत्री महोदय म्हटले त्याविषयी पण ते म्हटले की ते बोलले त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की याबाबत तुम्हाला कल्पना आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या आरोग्य विभागाकडनं आशाताईंना जो मोबदला मिळतो, गटप्रवर्तकांना जो मोबदला मिळतो याबाबतची माहिती आम्ही सर्व घेत आहोत आणि आज ती संपूर्ण माहिती आरोग्य विभागाकडनं घेऊन त्याचप्रमाणे आम्ही त्यांना विनंती केली की आशाताई, गटप्रवर्तकताई ह्या महाराष्ट्रामध्ये काम करतात, महिलांचं सर्व काळजी घेतात, बालमृत्यू रोखण्याचं काम करतात, मात्र आमच्या आशाताईंना सामाजिक सुरक्षा कोणत्याच प्रकारची नाही, बाळंतपणाची रजा नाही, एक दिवसाची सुद्धा पगारी रजा नाही, मेडिकलची रजा नाही, गटप्रवर्तकांनाही कोणत्या प्रकारची सामाजिक सुरक्षा दिली जात नाही. आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती केलेली आहे आमच्या कृती समितीच्या वतीने की महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस टोपे साहेबांनी आम्हाला त्या संपाच्या काळात 2021ला एक भूमिका घेतली होती की आशा आणि गटप्रवर्तकांच्या कामाचं मूल्यमापन करण्याकरता यशदाच्या मार्फत एक कमिटी करू आणि संपूर्ण कामाचं मूल्यमापन करू. आशाताई 24 तास काम करतात, गटप्रवर्तक 12 तास काम करतात, तर याचं मूल्यमापन झालेलं नाही आणि केंद्र सरकार म्हटलं की 3च तास काम करतात. हे सर्व जे काही फरक आहे तर आपण राज्याच्या वतीने आम्ही विनंती केली आहे की यशदाची समिती तयार करावी आणि त्या समितीच्या बाबत आशा गटप्रवर्तकांच्या कामाचं मूल्यमापन व्हावं, हेही त्यांना आम्ही विनंती केलेली आहे. गटप्रवर्तकांचा जो प्रस्ताव हा केंद्र सरकारकडे पाठवलेला आहे त्याबाबत राज्य सरकारने सुद्धा भूमिका घेऊन त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. गटप्रवर्तक उच्च शिक्षित आहेत, त्यांना त्यांच्या मागण्यांच्या बाबत विचार व्हावा आणि त्याबाबत लवकर निर्णय करावा अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्यांनी आम्हाला सांगितलं की येणाऱ्या या 8 दिवसामध्ये 3दा मंत्रिमंडळाच्या बैठकी होणार आहेत. रविवारी कॅबिनेटची मिटिंग होणार आहे, त्यानंतर मंगळवारी मिटिंग होणार आहे आणि त्यानंतर गुरुवारी सुद्धा कॅबिनेटची मिटिंग होईल, अशा प्रकारचं आम्हाला त्यांनी आश्वासित केलं आणि या बैठकीमध्ये तुमचा निर्णय करू, परंतु तुम्ही आता संप आंदोलन थांबवलं पाहिजे अशी त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे. परंतु या महाराष्ट्रातल्या आशा भगिनी, गटप्रवर्तक भगिनी अगोदरच होरपळून निघाल्या.
जे काही आरोग्यमंत्री म्हटले त्या संदर्भात राज्य सरकार त्याच्या विरोधात भूमिका मांडताय आणि नेमकं काय देणार आहे तो निर्णय लवकर व्हावा म्हणून हे आंदोलन सुरू आहे. आणि म्हणून जी माहिती आमच्यापर्यंत आता जी प्रधान सचिवांनी आम्हाला मुख्य सचिवांनी दिली ती आम्ही आशाताई तुम्हालाही सांगत आहोत आणि थोरात साहेबांनाही सांगत आहोत. आम्ही आमच्या सगळ्यांच्या आशा कृती समितीच्या वतीने थोरात साहेब विनंती करत आहोत की मुख्यमंत्री महोदयांनी हा जो काही निर्णय आहे, शासन निर्णय, हा त्वरित लवकर करावा. कारण आता संप सुरू होऊन सव्वा महिना होत आलेला आहे आणि महिन्यांचा सर्व पगार हा कामाचा मोबदला हा सर्व बुडतो आहे. याच्या आधी एक महिना संप झाला तेव्हा सुद्धा त्यांनी पगार सर्व मानधन त्यांचं कापलेलं आहे आणि या सर्व हातावर काम करणाऱ्या सर्व गावच्या कर्मचारी आहेत आणि म्हणून सरकारने जास्त आता आमची सीमा पाहू नये, लवकर मंत्रिमंडळात निर्णय करावा. या संदर्भात आपण सुद्धा बोलावं अशी आपल्याला विनंती करतो. आपण या ठिकाणी आला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांच्या वतीने आपले मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. आपण या महाराष्ट्रातील 75,000 अशा 4,000 गटप्रवर्तकांच्या प्रश्नाची दखल घेतली. आपण या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करावं अशी आपल्याला मी विनंती करतो.